जय शिवराय मित्रांनो, मी आपला सर्वांचा मित्र वैभव सवणकर पाटील. तर मित्रांनो, अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हे स्वराज्य निर्माण केलं, पण या स्वराज्यामध्ये अरे कित्येक मावळ्यांचे, कित्येक जणांचे अरे या स्वराज्यामध्ये योगदान होते. कारण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या अठरा पगड जातींना एक केलं आणि या अठरा पगड जातीमध्ये माळी, सुतार, लोहार, चांभार, जोशी, धनगर, कोळी, भंडारी अशा सगळ्यांचा समावेश होता. अरे त्यामुळे अरे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना एवढं भलं मोठं स्वराज्य लाभलंय. अरे तुम्हाला एक सांगू का मित्रांनो, हे राज्य आपलं कधी वाटतं? जेव्हा या राज्यामध्ये आपला काहीतरी सहभाग असतो. अरे एखादा सुतार एखादा सुतार एखाद्या लाकडाची जहाजाला फळी रांधायचा आणि हे जहाज युद्धात उतरायचं आणि या जहाजाला जर विजय मिळाला तर हा सुतार छाती ठोकपणे सांगायचा, त्या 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 जहाजाची फळी मी मी रांधलीये. आणि एखादा लोहार एखाद्या गडाची गड करायचा आणि गड गडावर राजे गेल्यानंतर तो स्वाभिमानी म्हणायचा, अरे हा हा गड मी मी केलाय. असं प्रत्येकाचा प्रत्येकामध्ये जर समावेश असला तर आपलं वाटतं अरे हे राज्य व्हावे, हे स्त्रींची इच्छा. आणि इथला जितका स्त्री देव्हाऱ्यातला आहे तितक्या माणसाच्या काळजातला पण असला पाहिजे. अरे प्रत्येकात अरे प्रत्येकामध्ये माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये तुम्ही बघा, अरे प्रत्येक प्रसंगामध्ये कोणाचे नाही ते कोणाचे योगदान तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येक प्रसंग घ्या, प्रत्येक प्रसंगावर योगदान. अरे पुरंदरावर तुम्हाला एक मी सांगतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अरे पुरंदराचा प्रश्न घ्या, त्या पुरंदरामध्ये माझ्या मुरारबाजीचं तुम्हाला योगदान भेटेल. अरे परत अफजल खानाची भेट घ्या, या अफजल खानाच्या भेटीमध्ये योगदान जर नव्हे तर जीव माझा शिवा जर नसता तर त्याच ऐवजी बंडा सय्यदच्या वारानं माझा राजा घायाळ पण झाला असता. अरे म्हणून इतिहास पुटपुटला होता जीवा म्हणून वाचला शिवा. अरे थोडा विचार करा, अरे शिवानं जर दोन सेकंद उशीर करता तर शिवाच्या दांडपट्ट्यानं बंड सया सय्यद बंडाचा हात काटण्याऐवजी सय्यद बंडाच्या वारानं माझ्या राजांचं मस्तक उडाला असतं. अरे त्यामुळे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक प्रसंगामध्ये अरे प्रत्येक युद्धामध्ये हा एका ना एका मावळ्याचा योगदान आहे. अरे त्यामुळे तर भलं मोठं स्वराज्य माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना लाभलं. आणि जेव्हा माझा राजा अरे बत्तीस मणी सोनेरी सिंहासनावर विराजमान होऊ लागला, तेव्हा माझ्या राजांना अरे एक एक नरवीर आठवत होता, एक एक नरवीर. अरे माझा राजा हा जो बत्तीस मनाच्या सोनेरी सिंहासनावर बसला या नरवीरांच्या योगदानामुळेच. अरे म्हणून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्याचं नाव स्वराज्य ठेवलं. शिवराज्य पण ठेवलं असता, शिवराज्य पण ठेवता आलं असतं, पण शिवराज्य नाही ठेवलं, स्वराज्य राज्य. स्व म्हणजे माझं आणि राज्य म्हणजे कोणी जरी या राज्याचा उल्लेख केला तर प्रत्येकाला वाटावं हे राज्य माझं आहे, मलाच लढलं पाहिजे, मलाच मेलं पाहिजे. आणि म्हणून या मातीतला अरे प्रत्येक जण या राज्याकरता अरे मरत होता, झुंजत होता. अरे म्हणून माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या राज्याचं नाव स्वराज्य ठेवलं. तुझं राज्य आहे, तुलाच लढलं पाहिजे, तुलाच मरलं पाहिजे. अरे म्हणून इथला एक एक मावळा लढत होता, झुंजत होता, शेवटपर्यंतच्या श्वासापर्यंत लढत होता. आणि अरे त्यामुळं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्वराज्याकरता अरे कित्येकांचे योगदान आहे, कित्येकांचे. आणि पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नवीन काहीतरी बघूया. जय शिवराय मित्रांनो.